नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे विसरवाडी पोलीस ठाण्याच्या आवारात तक्रार दिन माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. सर्वप्रथम आज मतदान जागृती दिनानिमित्ताने शपथ घेण्यात आली. या कार्यक्रमात विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावित, उद्योगपती विजय अग्रवाल उपस्थित होते. यावेळी विसरवाडी आणि परिसरातील पोलीस दूरक्षेत्र बीट अंतर्गत येणाऱ्या खेड्यापाड्यातील तक्रारदार, गैरतक्रारदार यांच्या समस्या जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी त्यांच्या समक्ष जाणून त्यांच्या समस्यांचं निवारण केलंय. तसेच आपापसात भानगडी न करता गावागावात एकजुटीने राहावे, आपापसात प्रेम राहिले तरच गुन्हेगारीला आळा बसेल अशी माहिती दिली आहे. यावेळी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व पोलीस पाटील, तक्रारदार तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.